गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वराय गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. नारद मुनी एके ठिकाणी का थांबत नाही याचे कारण ते तिन्ही लोकांचे भ्रमण करीत राहतात. याचे महत्वाचे कारण म्हणजे त्यांना सुद्धा असे वाटते की आपण कुठेतरी राहावे, परंतु ते का राहू शकत नाही? याचे महत्वाचे कारण म्हणजे ब्रह्मदेव यांनी दक्ष जो प्रजापती आहे त्याने वीरन यांची कन्या अक्षिणी नामक कन्येशी विवाह केल्यानंतर त्या कन्येपासून प्रजावृद्धी करण्यास सुरुवात केल्यानंतर अक्षिणी नामक कन्येपासून दक्षाला दहा हजार पुत्रांची प्राप्ती झाली. ते सर्व पुत्र पितृभक्त आणि वैदिक मार्गाने जाणारे असल्यामुळे आपल्या पुत्रांनी प्रजावृद्धी करावी असे आपल्या मुलांना सांगितले आणि त्याची पूर्तता करण्यासाठी आपण प्रजावृद्धी करावी, असे लोकसंख्या वाढवावी असे आपल्या वडिलांनी दक्षांनी प्रथमी ते सृष्टी निर्मितीच्या वेळी सांगितल्यानंतर ते पुत्र आपल्या वडिलांचा उद्देश पूर्ती व्हावी, वडिलांनी जो आपणाला सांगितले आहे तो सफल व्हावे म्हणून सुरुवातीला तपश्चर्या करण्यासाठी ते सर्व दक्षांचे पुत्र ज्या ठिकाणी सिंधू नदी सागराला मिळते त्या ठिकाणी नारायण नावाचे सरोवर आहे. ते एवढे पवित्र सरोवर आहे, त्या सरोवरातील जलाला स्पर्श केल्यानंतर मनुष्य जो आहे त्याचे अंतःकरण एकदम शुद्ध होऊन तो ज्ञान संपन्न होतो. आणि त्या ठिकाणी दक्ष यांचे दहा हजार पुत्र तेथे जाऊन त्यांनी त्या नारायण सरोवरामध्ये स्नान केल्यानंतर त्यांचे अंतःकरण शुद्ध होऊन ज्ञान संपन्न झाले आणि आपल्या वडिलांनी जो आपल्याला सांगितलेला आहे की आपण प्रजावृद्धी करावी हे ते विसरून जाऊन एकाग्रतेने परमात्म्याची तपश्चर्या करू लागले. बराच काळ लोटल्यानंतर आपली मुले परत येत नाहीत. ते भगवान चरणी लीन झालेले आहेत. अशी माहिती दक्ष प्रजापतीला मिळाली आणि भगवान श्रीहरी यांच्या इच्छेने नारद मुनी त्या दक्षाच्या पुत्राकडे गेल्यानंतर दक्षपुत्रांना भेट झाल्यानंतर सांगितले, बाबांनो, तुमच्या वडिलांनी तुम्हाला प्रजावृद्धी करण्यासाठी सांगितले आहे, परंतु या प्रपंचिक सुखामध्ये काहीही पडलेले नाही. त्यामुळे आपण भगवंताची साधना करून निवृत्तीच्या मार्गाला लागावे, हा नारद मुनींचा उपदेश दक्षाच्या मुलांनी घेऊन त्यांनी आपल्या वडिलांनी जो आपल्याला प्रजावृद्धीचा हेतू सांगितला होता ते पूर्णपणे विसरून गेलेत आणि आपल्या मुलांना महर्षी नारदांनी तपश्चर्या करून परत येऊ दिले नाही. ही माहिती ज्यावेळी दक्षांना कळाली त्यावेळी दक्ष पुत्रवियोगामुळे आपले पुत्र आपल्याकडे आता येणार नाहीत म्हणून आक्रोश करून रडू लागला. त्यावेळेला महर्षी नारद हे दक्षाकडे समोर जाताच एकदम क्रोधामध्ये दक्ष म्हणतो की नारद मुनी, तुमचा धिक्कार असो. तुम्ही माझ्या पुत्रांना माझ्यापासून दूर केले असून भगवत भक्तीकडे वळवलेले आहे. तुम्ही फक्त लोकांना दाखवण्यासाठी ऋषींचे रूप घेतलेले आहे. तुम्ही माझ्या भोळ्या बाबड्या पुत्रांचा बुद्धिभ्रंश केला आहे आणि त्यांना चुकीचा उपदेश करून तुम्ही भिक्षूंच्या मार्गाने पाठवले आहे. तुम्ही माझ्या मुलांचा घातपात करून मोठे दुष्कर्म केले आहे. जो मनुष्य संसारातील देव, ऋषी आणि पितरांच्या तीन रणातून मुक्त न होता मातापित्यांचा त्याग करून मोक्षप्राप्तीसाठी घरातून निघून जातो त्याची अधोगतीच होते. अशा प्रकारे तुम्ही माझ्या पुत्रांना माझ्यापासून दूर करून माझे तुम्ही अकल्याण केलेले आहे. त्यामुळे मी तुम्हाला असा शाप देतो दक्ष म्हणतात, हे महर्षी नारद, मी तुम्हाला असा शाप देतो, तुम्ही माझ्या मुलांना माझ्यापासून दूर केलेले आहे, त्यामुळे आजपासून तुमचा पाय कधीही एके ठिकाणी स्थिर राहणार नाही. तुम्हाला थांबण्यासाठी सुस्थिर कोणतेही ठिकाण मिळणार नाही. तुम्ही स्वर्ग, मृत्यू, पाताळ या तिन्ही लोकांमध्ये सारखे फिरत राहताल, असा दक्ष प्रजापतींनी नारद मुनींना शाप दिल्यामुळे नारद मुनी तेव्हापासून भगवान महाविष्णू नारायण यांचे नारायण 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 असे नाम संकीर्तन करत तिन्ही लोकांमध्ये भ्रमण करत असतात आणि प्रभूचे नाम संकीर्तन करत असतात.